भरदिवसा श्रीरामपुरातील मुख्य रस्त्यावर झालेल्या गोळीबाराच्या घटनेमुळे श्रीरामपूर हादरले आहे. छत्रपती शिवाजी महाराज रोडसारख्या गजबजलेल्या ठिकाणी गावठी पिस्तूल घेऊन एका तरुणाला जीवे मारण्याचा प्रयत्न झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. या घटनेनंतर आमदार हेमंत ओगले यांनी कायदा आणि सुव्यवस्थेवर तीव्र नाराजी व्यक्त करत पोलीस अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरली. या घटनेचे सीसीटीव्ही फुटेज सोशल मीडियावर व्हायरल झाले असून आरोपी आणि त्यांचा पाठलाग करणाऱ्या तरुणांकडे गावठी पिस्तूल असल्याचे स्पष्ट दिसत आहे. या घटनेची माहिती मिळताच आमदार ओगले यांनी घटनास्थळी धाव घेतली. तिथे पाहणीसाठी आलेल्या पोलीस अधिकाऱ्यांसमोर त्यांनी आपला संताप व्यक्त केला. अनेकदा सांगूनही पोलीस कारवाई करत नाहीत, त्यामुळे शहरात गुन्हेगारी वाढली आहे, असा गंभीर आरोप करत ओगले यांनी पोलिसांच्या निष्क्रियतेवर प्रश्नचिन्ह उभे केले. विधानसभेत प्रश्न मांडूनही पोलिसांना अजून कसं कळत नाहीये, असा सवाल त्यांनी केला. भर दिवसा शहरात गुन्हेगार कट्टे घेऊन कसे फिरतात, असा जाबही त्यांनी विचारला. पोलीस अधिकाऱ्यांसमोर आरोपी पळून जातात, यावरून ओगले यांनी पोलिसांच्या कामकाजावर तीव्र नाराजी व्यक्त केली. श्रीरामपुरात यापुढे अशा घटना खपवून घेतल्या जाणार नाहीत. जर शहरातील कायदा आणि सुव्यवस्था बिघडत असेल तर आम्ही देखील शांत बसणार नाही, असा स्पष्ट इशारा आमदार ओगले यांनी पोलिसांना दिला.
दिवसा जर असं होत असेल तर राहायचं कसं लोकांनी इथं? पण इथून पळतायत. बरं, शंभर वेळा सांगितलं ह्यांना आवरा, ह्यांना आवरा, ह्यांच्या ह्यांना काय बापांनी तर बेल ठेवले काय? तुम्ही कशाला तिथं? नाही साहेब, हे नाही जमणार, कारण हे दहा वेळा सांगून झालेलं आहे. विधानसभेत घातलं तरी जर तुम्हाला कळत नसेल तर करायचं काय? राहायचं का नाही लोकांनी? कधी साहेब, कधी? अहो पळून गेले ते इथून, पळून गेले. तुम्ही का नाही इथंच फिरत बसलाय तुम्ही? कुठे आहेत का? नको त्यांना धरलं आणि जे पाहिजे ते कुठे गेले? तुमच्या समोर पळून गेलेले आहेत.
एक टीम नाही का आम्हाला?
तुम्ही इतका वेळ काय करत होता? चार वाजले, चार. आमच्या ऑफिस पर्यंत घुसलेत लोक
घेतले त्याच्या करणार आम्ही अटक करणार.
आणि क्लिअर कट त्यांच्या हातात बंदुका दिसतायत.
ठीक आहे ना, आम्ही कारवाई करणार आहे.
करतोय काय साहेब आपण? आणि किती वेळा बोलू मी? अतिशय धक्कादायक विषय आहे हा. आणि आम्ही ऑफिसला बसलो होतो, तिथून हे लोक पळत होते हातात कट्टे घेऊन. ही एकदम चुकीची आणि एकदम बेकार प्रथा पडलेली आणि हे दहा वेळा झालेलं आहे. आदरणीय आता वाकचौरे साहेब इथं ऍडिशनल एस पी आहेत आणि डीवायएसपी साहेब आहेत आणि पी आय साहेब आहेत, त्यांनाही मी तोच विषय सांगितला की आता जास्त झालंय आणि एक लिमिट पर्यंत कुठलीही गोष्ट चालेल, पण तिथून पुढे चालणार नाही. आणि जर श्रीरामपूरमध्ये कायदा सुव्यवस्था बिघडत असेल तर मग आम्हाला जे काय करायचं ते आम्ही सगळं करू.
याविषयी एस_न्यूज_मराठी वाहिनीने घेतलेला आढावा.